जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
संगमनेरात शरीर उत्तेजित करणारे औषध विकणाऱ्या तरुणास पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कॉलेजची मुले होत आहेत शिकार. चला बघूया सविस्तर वृत्तांत जनता ठाणेदार न्यूजच्या माध्यमातून. संगमनेर शहरातील लालबहादूर शास्त्री चौकात उत्तेजक पदार्थ विक्री करून मोठं रॅकेट चालवणारा तरुण ताब्यात घेतल्याने संगमनेर शहरात एकच खळबळ उडाली. ही कारवाई संगमनेर शहरचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या पथकाने सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास केली आहे. यात 2,23,120 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शन हे उत्तेजक औषधाच्या 10 mlच्या 3 बॉटल व 3 इंजेक्शन सिरीज अन्य वस्तूंसह एका तरुणाला ताब्यात घेण्यात आले आहे. या गुन्ह्यात आदित्य किशोर गुप्ता, वय 24, राहणार साईनगर, तालुका संगमनेर याला अटक करण्यात आली आहे. आता हे उत्तेजक औषध या तरुणाला कोण देत होते? या औषधाच्या रॅकेटमध्ये आणखी कोण कोण आहे? याचे कनेक्शन पुण्याशी का आहे का? असे एक ना एक अनेक प्रश्न निर्माण होत असून पोलीस यांचा शोध घेत आहेत. मात्र संगमनेर शहर हाय प्रोफाईल व्यसनाच्या विळख्यात अडकत चालल्याने संगमनेरातील सुज्ञ नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की संगमनेर शहरात मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शन हे उत्तेजक औषध घेऊन तरुण आपल्या शरीराला इंजेक्शन देऊन नशा करत होते. या नशेमध्ये अनेक तरुणांनी गैरवापर केल्याने पोलिसांच्या लक्षात आले. संगमनेर शहरचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना गोपनीय सूत्राकडून माहिती मिळाली की लाल बहादूर शास्त्री चौकात MR vitamin supplement शॉपमध्ये उत्तेजक औषधाची विक्री होत आहे. त्यांनी तात्काळ आपले एक पथक शॉपकडे पाठवले. तेथे पोलिसांनी सापळा रचला. या शॉपमध्ये खरोखर औषधांची विक्री होते का हे तपासण्यासाठी पोलिसांनी एक बनावट ग्राहक पाठवले. त्यावेळी घटनास्थळी आदित्य गुप्ता होता. त्यांनी ग्राहक म्हणून गेलेल्या व्यक्तीला मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शन औषध दाखवले. त्यांचे रेट काय आहे याची देखील सविस्तर माहिती दिली. हे औषध कसे दिले जाते याची माहिती सांगून इंजेक्शन सिरीज दाखवली. तेव्हा ग्राहक म्हणून गेलेल्या व्यक्तीला खात्री पटली की येथे मोठ्या प्रमाणात उत्तेजक औषधाची विक्री केली जाते. दरम्यान याने आजूबाजूला लपून बसलेल्या बाकीच्या पोलीस पथकाला फोन केला.
आपल्या मिळालेली माहिती खरी असून येथे उत्तेजक करण्यासाठी मेफेटरमाइन सल्फेट इंजेक्शन हे डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय दिले जाते. तेव्हा बाकी पथकाने येथे छापा टाकला. त्यांच्या शॉपची पूर्ण झाडाझडती घेतली असता मेफेटरमाइन सल्फेट इंजेक्शन 10 mlच्या 3 बाटल्या, 9 इंजेक्शन सिरीज, रोख रक्कम, वाहन, मोबाईल असा एकूण 2,23,120 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. तर या घटनेत आदित्य किशोर गुप्ता वय 24, राहणार साईनगर, तालुका संगमनेर याला बेड्या ठोकण्यात आल्या. त्याला आज न्यायालयासमोर हजर केले. ही दमदार कामगिरी पोलीस उपनिरीक्षक Shrikant Sawant, police Naik Babasaheb Satpute, police constable Khule, police constable Kshirsagar यांनी केली. मात्र मेफेटरमाइन सल्फेट इंजेक्शन ए या शॉपमध्ये कुठून आले, या रॉकेटमध्ये अजून कोण कोण आहेत, कोणत्या मेडिकलचा संबंध आहे का, याचा कसून तपास करण्यात आला आहे. आता पोलीस करत आहेत. मात्र या कारवाईसाठी नंतर मोठ्या प्रमाणात राजकीय हस्तक्षेप होऊ लागला होता. त्यामुळे हे रॉकेट चालवण्यासाठी या तरुणाला कोणाचा राजकीय आशीर्वाद आहे का, अशी चर्चा पोलीस वर्तुळात सुरू आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.